तुम्ही एकाच बाजू धरताय साहेब.
तुम्ही एक गोष्ट सांगा ताई, तुम्हाला एक मिनिट, माझा
साहेब, चुकीचं तुम्ही एकाकडूनच
नमस्कार, MH 04 मीडियामध्ये आपलं
आवाज मोठा नव्हता ताई, अजूनही सांगतो,
नाही नाही साहेब,
मनोरमा नगर या ठिकाणी शिंदे गट व ठाकरे गट यांच्यात
माझ्यापेक्षा तुमचा आवाज मोठा होता.
तुम्ही
वाद जो काही
मी महिला
शिर्क्यांच्या हातातून इथे धरलेले
खूप वेळापूर्वी झाला होता.
येईपर्यंत मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो,
तुम्ही शिर्क्यांचे कॉलर धरून त्यांना काढलं तुम्ही.
हळू बोला ना, हळू हळू बोला.
साहेबांसमोर सांगतो, मी तेव्हाही तुमच्याशी माझ्या सगळ्या सभ्यता पाळून महिलांचं सगळं आमच्यावर संस्कार आहेत. मी तुम्हाला माझी स्टोरी सांगितलेली आहे. मी तुम्हाला इतक्या हळू आवाजात बोलत होतो. हा, ते बरोबर आहे ना,
अहो साहेब, 3 लोक नाही त्यांच्या बरोबर.
साहेब हो, साहेब आता जाऊन द्या. ती लायब्ररी होती,
कुठं त्यांच्या सांगते, एवढे वेडे आहेत काही.
लायब्ररीच आहे ती, आहेच,
लायब्ररी होती, मग लायब्ररीच राहिली पाहिजे,
लायब्ररी होती ना, लायब्ररी राहू दे.
लायब्ररीच राहील,
लायब्ररीच राहिली पाहिजे.
बस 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 बस
लायब्ररीच राहील. आम्ही मान
आम्ही सहन करणार नाही बाकी,
बस
हा विषय कोणाला
हा बस आम्ही सहन करणार नाही बाकी.
एक वाचनालय म्हणूनच,
वाचनालय वाचनालय
तोच लागू दे, शाखा म्हणून नका लावू.
वाचनालय म्हणूनच बॅनर राहील,
वाचनालय म्हणूनच ठेवा बॅनर.
बस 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 वाचनालय
वाचनालय म्हणूनच बॅनर राहील.
आहे ना, वाचनालय म्हणूनच ठेवा.
तुम्हाला हेही सांगतो, साहेबांचंच नाव, दिघे साहेबांचंच नाव आहे,
बस बस.
बस बस.
नाव कोणीही बदलणार नाही. आता राहिली गोष्ट, एक मिनिट साहेब, साहेबांना
थांबा ना साहेब, थांबा ना जरा.
बाळासाहेबांचा फोटो नाही पाहिजे असं कसं?
एक मिनिट, एक लावले ना बाबा, कोणताही फोटो आम्ही हलवलं नाही, त्यांना हलवू दिला नाही.
काय बोलतात ऐका ना जरा.
जसं आहे आज तसंच आहे. साहेबी बघून वाटल्यास खात्री करून घेतील. आणि हे काही लपवलं किंवा आम्हाला काय,
नाही नाही, आताचा जो बॅनर साहेब,
थोडक्यात छोटा विषय आहे,
एकदम
आताचा जो बॅनर आहे ना,
विषय वाचनाला आहे ते वाचणारे राहू दे.
वाचनालय जायचं, वाचनालयच राहील,
हा, राहू दे.
बस बस
वाचनालयच राहील.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आम्हाला ते,
आणि ते कॅमेरा कशाला लावले?
हे बघा, माझं काय म्हणणं आहे,
कॅमेरा कशाला लावले?
कॅमेरा बाहेर लावायला पाहिजे का आतमध्ये?
आम्ही रोज मीटिंग घेऊन ह्याच गोष्टी सांगतो. उद्या तिथे समजा तुम्ही नाही करणार, ते पण नाही करणार, तुमचा कोणीतरी दोघांचा फायदा,
शाखेत कॅमेरे का लावले?
पण मी काय बोलतो, कॅमेऱ्याचं आपल्याला काय घेणं देणं?
तिसरं काहीतरी राहू दे ना सीसीटीव्ही. अरे उलट ते पण
त्याला लावले.
आपण काय चुकीचं काम करणार आहे का?
अरे पण सीसी कॅमेरा काय आपल्याला ऑब्जेक्शन?
आणि सोडा ना, राहू दे ना.
आम्हीच सांगतो शिर्के, आम्हीच सांगतो कॅमेरा लावायला.
चांगलं आहे उलट.
मग आम्हाला पण ऑपरेट करता यायला पाहिजे ना, आमच्या मोबाईल मध्ये पण द्या.
सर, कॅमेरा लावण्याबद्दल आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे. लावा, अजून एक लावा.
लावू दे, लावू दे ना. हा, अजून आपल्या एक लावून टाक ना.
लावू दे, लावू दे, काही फरक नाही पडत. आपण कुठे वावग वागतोय कॅमेराला घाबरायला?
अरे तुम्ही करा ना, तुमचं काय करा ना.
आपण पण नियमांचं अजून लावा कॅमेरा, काही फरक पडत नाही.
आपला एक लावा, आपला एक लावा.
त्यांनी त्यांचा लावला, त्याच्या मोबाईलला कनेक्ट केलेला आहे.
वाचनालय कोणीही कोणाला प्रतिबंध करणार नाही.
आपला पण लावा.
बिलकुल बिलकुल.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मुद्दामून तुमचे 10 त्यांचे 10 बसले, जागा एवढी एवढी आहे, संघर्ष होईल.
मनोरमा नगरचे चोर तरी भेटतील सगळे.
जोला कोणाला वाचायचंय
अहो 10 माणसं आणली ना तर हे आपण मनोरमा नगर सोडून त्यांना निघून जाऊ, कळलं का?
नाही, ते बरोबर आहे.
10 माणसं आणली ना त्यांनी बसायला इथे स्थानिक, तर हे सर्व इथून निघून जातील. चला,
म्हणूनच सांगतो ना, मग
हो हो,
काय सांगतात,
वाचनालय वाचनालय राहील,
हे मात्र बरोबरच आहे.
3 लोक नाही त्यांच्या आईला.
तुम्ही कोणीही काही करू नका.
बस वाचनालय वाचनालय
बस बस, वाचनालय ठेवा, बस बस बस.
वाचनालय हे वाचनालयच राहील.
वाचनालय आहे तर वाचनालयाचाच बोर्ड राहू दे.
त्यांच्या सीसी कॅमेऱ्याजवळ आमचा एक सीसी कॅमेरा लागेल.
हा बस बस.
बस मॉनिटर आपल्याकडे असाच राहील.
आपलं आहे ना, एक लक्षात ठेवा, आपलं मन स्वच्छ आहे ना, काय प्रॉब्लेम नाही.
तुम्ही एक काम करा ना, एक काम करा, समोरच्या बाजूने ना अजून 2 लावा, तिकडे कवर होईल, इकडे कवर होईल, आणि समोरही एक लावा, आम्हालाही मदत होईल.
कॅमेरा खोटा. हा
एवढं नको आम्हाला, एक
बरोबर.
नाही, मी सांगतो
बस, एका विश्वास.
हो हो, लागू दे ना कॅमेरा, काही फरक नाही पडत.
आम्हाला पोलिसांवर विश्वास आहे,
कोणी म्हणत नाही सर.
आम्हाला एक बस झाला साहेब.
आम्हाला पोलिसांवरती विश्वास आहे.
एवढं फक्त या
हा हा,
आणि वाचनालयच राहील.
शब्दाचे तुम्ही पक्के राहा. लायब्ररी लायब्ररीच नाही.
लायब्ररीच
इथे आहे ना, इथे कोणाचे उद्दिष्ट चुकीचे नाही ना.
हा, चुकीचं कोण नाही.
नाही.
इकडे कोण चुकीचं करणार नाही.
हा,
साहेब,
कसं आहे, त्यांचे इंटेन्शन चुकीचे, त्यांनी चुकीचं केलं,
आणि असं आहे, हा,
सगळ्यात
ठीक आहे.
अहो 4 लोकांना त्यांच्याकडे, तर 10 लोक कुठे बसतील इथे ते?
महत्वाचं आहे, नाही सांगतो मी,
फक्त आता आमचा फोटो हलायला नाही पाहिजे.
एवढी लोक आलेत बघा, हे सर्व तिथले शाखेचे मेंबर लोक आहेत.
अहो, म्हाताऱ्या बायका आल्या बघा घरात उठून. साहेब, आता फोटो काढून घेऊन जा.
हा, आणि तुम्हाला सांगू, हे मुद्दामून त्यांचं चाललेलं आहे खाजून करूच काढण्यासाठी. का बॅनर काढला
हे सगळीकडे पोलिसांचा हा जो कयास आहे हा फार पूर्वीपासून आहे, म्हणून 5 मिनिटात एवढा फोर्स आला.
का मग तो वाद निर्माण होईल म्हणून त्यांनी केलेलं आहे. हा,
आम्ही तयारीत आहोत, हे आम्हाला कन्सिडर केलेलं आहे सगळ्यांसाठी, वाद होऊ नये याच्यासाठी.
पण पण आहे ना, आमच्याकडून ऐका, आमच्याकडून कुठलाही वाद होणार नाही, हे तुम्हाला
बरोबर आहे.
हेच
मी गॅरंटी देतो,
आम्ही केला पण नाहीये
माझी मी कार्यकर्त्यांना हे सांगतो, सध्या जे बिलकुल नाही सर, बिलकुल नाही.
ही मी गॅरंटी देतो. फक्त काय चुकीचं कोणाला पाठीशी घालता कामा नाही. हे फक्त जे आहेत ना, 2 महिन्याचं सरकार आहे, कळलं की नाही?
म्हणूनच मी संयम ठेवायला सांगतो, संयम ठेवा सगळ्या.
टांगा कधी पलटी होईल ना माहित नाही पडणार, कळलं का? हा हा हा.
परत साहेब आम्हीच होणार, सगळे आम्हीच येणार आहोत.
आणि आम्ही तुम्हाला त्रास होईल असं कुठलं काम आमच्याकडून होणार नाही, ही गॅरंटी आहे.
हो, जा.
फक्त एक काम करा निंबाळकर साहेब, आपण जा,
हा, जा.
2-4 लोक
सगळे नका जाऊ, बाकीचे इथे थांबा.